कार्यक्रमात मनःपूर्वक स्वागत करते. इथे उपस्थित असलेली बरीचशी मंडळी तशी मराठी अभ्यास केंद्राच्या कामाशी परिचित आहे, तरीही ज्यांना मराठी अभ्यास केंद्र हे नाव नवीन आहे त्यांच्यासाठी मी मराठी अभ्यास केंद्राचे थोडक्यात ओळख करून देते. मराठी अभ्यास केंद्र हे मराठी भाषा, समाज आणि संस्कृतीसाठी काम करणारं संघटन आहे. संस्थेची स्थापना जरी दोन हजार नऊची असली तरी दोन हजार दोन मध्ये जेव्हा शासनाने कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये मराठी विषयाला पर्याय म्हणून I T विषय देऊन सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला, तेव्हा त्या विरोधात जे आंदोलन उभे राहिले तिथून संस्थेच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि मग मराठी शाळांच्या मान्यतेचा लढा, न्यायालयीन मराठीसाठी प्रयत्न, उच्च बोर्ड मराठीच्या कार्यशाळा, महाराष्ट्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात म्हणजेच दोन हजार दहा मध्ये मराठी भाषा विभाग स्थापन व्हावा म्हणून पाठपुरावा असे एक ना अनेक विषयांतर्गत मराठी अभ्यास केंद्राने काम केले आहे. पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही क्षेत्रात मराठी टिकवायचीच मराठी टिकवायचीच नव्हे तर वाढवायचीही असेल तर मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि त्या वाढल्या पाहिजेत अशी केंद्राची सुरुवातीपासून भूमिका राहिली आहे. त्यातूनच मराठीप्रेमी पालक महासंमेलन हा उपक्रम उभा राहिला. बेळगाव आणि खानापूरच्या जिल्हा परिषदांच्या शिक्षकांना सोबत घेऊन महाराष्ट्रातल्या प्रयोगशील शाळांचे दौरे आयोजित केले गेले. तसेच लोकप्रतिनिधींच्या विशेषतः नगरसेवकांच्या कार्यांचे मूल्यमापन करणारा माझा प्रभाग माझा नगरसेवक या अहवाल पुस्तिका तयार केल्या गेल्या. यापुढेही मराठी भाषेच्या वाढीसाठी आणि संगोपनासाठी संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकल्प सुरूच राहतील. आजच्या आपल्या मराठी भाषा पुरस्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रसिद्ध लेखिका वीणा गवाणकर यांचं आपण ग्रंथभेट देऊन स्वागत करूया.
मराठी अभ्यास केंद्राच्या शुभेच्छादूत चिन्मयीताई आणि मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांना मी विनंती करते की त्यांनी वीणाताईंना ग्रंथभेट देऊन त्यांचे स्वागत करावे. आजचे पुरस्कार विजेते गिरीश सामंत सर यांचे चिन्मयीताईंनी ग्रंथभेट देऊन स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या पुरस्कार विजेत्या मंगल पवार यांना चिन्मयीताईंनी ग्रंथभेट देऊन त्यांचे स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते. राजन इंदुलकर सर यांचे मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी ग्रंथभेट देऊन स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रसाद गोखले सर यांचे दीपक डॉक्टर दीपक पवार यांनी ग्रंथभेट देऊन स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते.